आज बुधवार सहा मार्च दोन हजार चोवीस. मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, नियमशास्त्र किंवा संदेष्ट्यांचे ग्रंथ रद्द करावयास मी आलो आहे असे समजू नका. मी रद्द करावयास नव्हे तर पूर्ण करावयास आलो आहे. कारण मी तुम्हास खचित सांगतो, आकाश व पृथ्वी ही नाहीशी होईपर्यंत सर्व काही पूर्ण झाल्याशिवाय नियमशास्त्रातील एकही काना किंवा मात्रा रद्द होणार नाही. ह्यास्तव जो कोणी ह्या लहान आज्ञातील एखादी रद्द करील व त्याप्रमाणे लोकांना शिकवील त्याला स्वर्गाच्या राज्यात अगदी लहान म्हणतील. पण जो कोणी त्या पाळील व शिकवील त्याला स्वर्गाच्या राज्यात मोठा म्हणतील. चिंतन. देवाशी एकनिष्ठ असणे हा एक विशेष अधिकार आणि जबाबदारी आहे हे ध्यानात घेण्यासाठी आजची उपासना वाचने आपल्याला आमंत्रित करतात. आम्हाला देवाचे पुत्र आणि कन्या असण्याचा बहुमान मिळाला आहे. आजच्या सुवार्तेमध्ये प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला एकमेकांच्या नैतिक जबाबदारीसाठी बोलावतो. आम्हाला प्रकाशाचे दीपस्तंभ म्हटले जाते. चांगले काय आहे ते निवडून आणि वाईटाचा तिरस्कार करून आपण जगाला साक्ष देण्याची महत्त्वाची भूमिका बजावली पाहिजे. आपण जग बदलू शकत नाही, परंतु आपण इतरांच्या जीवनात सकारात्मक प्रभाव आणि सद्गुणांचे आदर्श बनू शकतो, कारण सद्गुण सद्गुणांना जन्म देतात. प्रभू येशू मानवजातीसाठी देवाबरोबर समेट करण्यासाठी आला होता. त्याच प्रकाशात तो आपल्याला एकमेकांशी समेट करण्यासाठी बोलावतो. देवाची हाक एक सौम्य कुजबूज असू शकते, तरीही त्याचा आवाज आपल्या हृदयात खूप मोठा आणि स्पष्ट आहे. हाच आवाज आपल्याला देवाच्या आज्ञेच्या अनुषंगाने आरामदायी व विलासी जीवनाचा त्याग करून देवाशी जोडलेले जीवन जगण्यासाठी खुणावतो. आपण देवाच्या आवाहनाचे पालन करण्याचा संकल्प करतो तेव्हा देवाला प्रेमाने आणि निष्ठेने प्रतिसाद देण्यासारखे दुसरे हे दुसरे काहीही महत्त्वाचे नाही. म्हणून जेव्हा ख्रिस्त म्हणतो, मी नियमशास्त्र पूर्ण करण्यासाठी आलो आहे, ह्याचा अर्थ खऱ्या अर्थाने सन्मानाने, प्रतिष्ठेने व सत्याने जीवन जगणे व ते जीवन देवाला समर्पण करणे आहे.